Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अकोला आणि अमरावती जिल्हा हे बांगलादेशींना बोगस नागरिकत्व प्रमाणपत्र मिळण्याचे केंद्र झाल्याचा आरोप भाजपा नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांच्याकडून केला जातोय. अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यातील 15,845 बांगलादेशींना नागरिकत्व प्रमाणपत्र दिल्याचा सोमय्या यांनी गंभीर आरोप केलाय. किरीट सोमय्या यांनी अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची भेट घेतली. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी हा आरोप केलाय. किरीट सोमय्या यांनी अमरावती, भिवंडी आणि मालेगावात बांगलादेशींना नागरिकत्व प्रमाणपत्र दिल्याचा आरोप केला होता. तशी तक्रार यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही केली आहे. अमरावती, नाशिक, नागपूर, यवतमाळ आणि अकोला जिल्ह्यात बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमांना तहसील कार्यालयातून मोठ्या प्रमाणात बनावट जन्म दाखले दिल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. याच संदर्भात किरीट सोमय्या यांनी नागपूर, यवतमाळ आणि अकोला जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीने विधानसभेत वोट जिहादसाठी हे घडवून आणल्याचा आरोप केला जातोय. अकोल्यातील बांगलादेशी नागरिकत्व प्रमाणपत्राबाबत सोमय्यांनी दिलेली आकडेवारी: अकोला 4849, अकोट 1899, बाळापूर 1468, मूर्तिजापूर 1070, तेल्हारा 1262, पातूर 3978, बार्शी टाकळी 1319, तसे मिळून एकूण 15,845 असे एकूण झालेत. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.